हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, सो काहींनी ओळखलं असेल, काहींनी नसेल. सो आपला कंटेंट हा आजचाच आहे. तर आत्तापर्यंत आपण प्रत्येक झाडाविषयी, त्या झाडाला येणाऱ्या फळाविषयी ओव्हरऑल सगळं बघितलं आहे. म्हणजे माड असेल, पोपळी असेल, परत जो मागचा व्हिडिओ जो मी बनवला त्याच्यामध्ये आपण तमालपत्राविषयी बघितलेलं. तर असे असंख्य झाडं आहेत, त्यांचा वापर आपण करतो. त्याच पद्धतीने त्या झाडांचे काहीतरी बाय प्रोडक्ट असतात, ते म्हणजे त्यांच्या झावला म्हणू शकता किंवा तुम्ही फांद्या म्हणू शकता. थोडक्यात जसं प्रत्येक झाडाला फांद्या असतात, तसं माडाला, तसंच आपल्या पोपळींना म्हणजे सुपारीला एक प्रकारच्या फांद्या येतात. त्याचप्रकारे त्यांना झावळा पण म्हटलं जातात. तर ह्यांचासुद्धा वापर खूप मोठ्या प्रमाणात कोकणामध्ये केला जातो वेगवेगळ्या पद्धतीने. तर आपण आज तेच बघणार आहोत. आणि ओव्हरऑल तुम्हाला समोर पुढे दिसत असेल. सो कसं असतं, जेव्हा एक महिना 2 महिन्यानंतर जी काही बाग असते ती साफ केली जाते किंवा जसं जसं बागेत झावळा पडतात तसं तशा तशा त्या स्टोअर करून ठेवल्या जातात. तर ह्या का स्टोअर करून ठेवल्या जातात, तर त्यामागेसुद्धा कारणे आहेत. आणि कोकणामध्ये कुठलीही गोष्ट, कुठलंही वस्तू अशी वाया जात नाही, त्यातून त्याचा जास्तीत जास्त वापर केला जातो. तर आपण आज असंच बघणार आहोत की ह्या ज्या झावळ्या आहेत त्याच्यापासून काय बनवलं जातं किंवा ह्या कशा प्रकारे कोकणात ज्या राहणारी जी लोकं आहेत त्याचा कसा फायदा करून घेतात किंवा कशा वापरल्या जातात रोजच्या जीवनामध्ये, तर आपण ते बघणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आवडलं तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही छान छान व्हिडिओज बघू शकता. आता सीझन आला आहे चांगला, तर ह्या सीझनमध्ये खूप छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल ह्या सगळ्या झावळ्या आहेत. सो कोकणामध्ये अशाच बागा असतात खूप मोठमोठ्या, गुहागर, परत पालशेत या ठिकाणी तुम्हाला मोठमोठ्या बागा बघायला मिळतील, जिथे असंख्य पोपळ्यांच्या म्हणजे बागा आहेत, ज्याच्यामध्ये 100, 150, 250 असे मोठमोठ्या बागा आहेत. तर ह्यांच्या ज्या झावळी पडतात त्या अशाच काही वेस्ट जात नाहीत, त्या पण ते लोकं स्टोअर करून ठेवतात. तर तेच आपण बघणार आहोत. तेच जसं आपल्या बागेमध्ये पण पोपळी आहेत, नारळ आहेत. सो हे बघू शकता, या पोपळ्यांच्या फांदी आहेत, म्हणजे सुपारीच्या फांदी आहेत आणि हे नारळ हे बघा. तर ह्यांचा वापर कसा केला जातो ते आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिलं आपण पोपळी बघणार आहोत. सो पोपळीच्या ह्या आहेत झावळा, हे बघा. सो ह्याला इरली बोलतात आणि हिचासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो आत्ताच्या घडीला. आधी एवढा वापर नव्हता केला जात किंवा आता जसे जसे शोध लागले त्याप्रमाणे ह्याचा वापर केला जातो. सो पहिलं मी कोकणातला सांगते, सगळ्यात मोठा फायदा काय आहे तो म्हणजे तुम्हाला माहिती असेल कोकणात अशी घरं आहेत अजूनही, कौलारू घरं आहेत, तर कसं असतं, पावसाळ्यामध्ये एवढं पाणी कौलावरून वाहत असतं, त्याच्यामुळे घरामध्ये गळती होते. तर ती गळती होऊ नये यासाठी या इरलीचा वापर केला जातो. म्हणजे कौलाखाली हे टाकलं जातं, तर ह्या इरलीचा तसा वापर केला जातो. आमच्याकडे पण आधी ह्याचा वापर केला जायचा, पण आता पत्रे वगैरे सगळं आल्यामुळे आपण जास्ती ते करत नाही. तर हा कोकणामध्ये अजूनही ज्यांची कौलारू घरं आहेत तुम्हाला बघायला मिळेल, असे वरती जे कौलं असतात ना त्याच्याबरोबर खाली असे ते लावलेले असतात, जेणेकरून ते पाणी खाली न पडता सरळ पुढे निघून जाईल. तर याचा उपयोग, ह्या इरलीचा उपयोग त्यासाठी केला जातो. सो तुम्ही बघू शकता. सो समोर मी एक ना कापून ठेवली आहे, बघू शकता एकदम नरम आहे. तर ही आहे इरली आणि असा वापर केला जातो मेन म्हणजे कोकणामध्ये जे कौलारू घरं असतात त्यांच्यातून ते पाणी झिरपत असतं आणि मग ते गळत असतं घरी घरी. तर ते गळू नये यासाठी या इरलीचा वापर करतात. तो छोटे छोटे तुकडे करतात, जे जसं आपल्याला जेवढा एरिया असेल त्या पद्धतीने उभे वगैरे, आणि मग ते कौलांमध्ये घातलं जातं आणि मग पाणी जे असतं ते गळत नाही आणि जे पाणी असतं ते पुढे झरकून जातं, कारण की कौलांना स्लोप असतो. सो कौलांवरचं पाणी हे जात असतं तसं, त्याच्यामुळे ह्याचा वापर केला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे याच्यापासून द्रोणसुद्धा बनवले जातात. ही जे इरली आहेत ह्याच्यापासून द्रोणसुद्धा बनवले जातात. सो मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात हे तुम्हाला बघायला मिळतील, याच्यापासून बनवले जातात. सो बघू शकता तुम्ही. सो ह्यांना कोकणामध्ये खूप डिमांड आहे आणि हे नगावरती विकले जातात, जेवढे काही नग असेल. तुम्हाला माहिती असेल पालशेत या ठिकाणी जे गाव आहे तिथे बागा आहेत. सो तिथून ह्या मोठ्या प्रमाणात जातात इरल्या, कारण की फोपळे खूप असल्यामुळे तिथून ह्या जातात. त्याच्यामुळे जे बागायतदार आहेत त्यांना फायदाच फायदा आहे. सो अशा पद्धतीने ह्या इरलीचा वापर केला जातो. तर दोन पद्धतीने हा असा वापर केला जातो. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे अजूनही वेगवेगळ्या पद्धतीने याचा वापर केला जातो. ह्याच्यापासून दोरेसुद्धा काढले जातात. आता हे नरम आहे, सो याच्यापासून दोरे पण काढले जातात आणि मग जिथे कुठे आपल्याला लावायचे असतील किंवा साधी गाठ वगैरे मारायची असेल, फाटाणा वगैरे पण करू शकता, पण तेवढे करत नाहीत. म्हणजे आधी करायचे पण आता करत नाही. सो ह्याचे दोरेसुद्धा पण काढले जातात. तुम्ही जर गुगलला वगैरे टाकलत ना किंवा यूट्यूबला वगैरे टाकलं तरी तुम्हाला खूप साऱ्या अजून कळतील की ह्याच्यापासून काय काय बनवलं जातं. पण कोकणामध्ये ह्याचा एक वापर पहिला सांगितला तो म्हणजे कौलामध्ये जे टाकलं जातं, जेणेकरून पाणी खाली गळत असतं ते गळू नये यासाठी. आणि दुसरं म्हणजे ह्याच्यापासून ड्रोन बनवले जातात आणि मार्केटमध्ये याला खूप चांगला भाव आहे आणि ह्याच्यापासून हे ड्रोन बनवले जातात. आता हे फोपळींविषयी झालं, तसंच माडांविषयीसुद्धा आपण बघणार आहोत. सो माडांचं तर तुम्हाला माहिती आहे, एकतर आपण झाडू बनवण्यासाठी उपयोग करतो, दुसरं म्हणजे फाटी वगैरे त्याची पडतात. तर तुम्हाला दाखवते जो फाटी त्याच्यापासून पण आपल्याला मिळतात, कसे मिळतात, काय मिळतात ते पण बघूया.
सो हा आहे खालचा भाग, म्हणजे खालचा भाग बघू शकता तुम्ही. आता एक खूप खाली गेलं, त्याच्यामुळे मी दाखवते तरी पण वरून. सो हे बघा, हा जो तुम्हाला एक भाग दिसतो ना, कडक भाग, सो हे आपण तोडूनसुद्धा ह्याची फाटी वगैरे करू शकतो. मी तुम्हाला नंतर तोडूनसुद्धा दाखवते. सो हे आमच्याकडे तोडले जातात. ह्याला फावडा पण म्हटला जातो, कारण की याचा जो शेप आहे ना फावड्यासारखा आहे. सो हे तोडतात आणि मग आपल्या चुलीला वगैरे लावायला होतात आणि पटकन चूलसुद्धा पेटते. तो ह्याचा एक असासुद्धा वापर केला जातो. आणि झावळांपासून तुम्हाला माहिती आहे काय बनवलं जातं, तर झावळांपासून झाडू वगैरे बनवल्या जातात. अशा पद्धतीने ह्या झावळांचा वापर केला जातो. अजून एक पद्धत म्हणजे सांगायची राहिली, ती म्हणजे ह्या दोन्ही झावळा आता ह्या तुम्हाला बघायला मिळत असतील, माडाच्या आहेत आणि ह्या पोपळीच्या आहेत. तर ह्या स्टोअर करून का ठेवल्या जातात? एक तर मी तुम्हाला आता हे सांगितलं आहे की ह्याच्यापासून द्रोण बनवले जातात किंवा घरासाठी वापरले जातात, ह्याच्यापासून फाटी मिळतात. सो ते एक केलं जातं, परत हिर मिळतात. पण दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की पावसाळ्यामध्ये खूप पाऊस होतो, मला माहिती आहे, खूप मोठमोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. तर मग जी कौलारू घरं असतात, ज्यांची पडवी असते, असं कोकणामध्ये पडव्या वगैरे असतात किंवा जिथे एक कौलाची जी घरं असतात त्या ठिकाणी ना ह्यांचा वापर केला जातो. तो कसा केला जातो ते पण सांगते. काय करतात, आता मे जून मध्ये पाऊस असतो, तो त्याआधी पूर्ण घरावरती कागद वगैरे टाकला जातो. त्या कागदांवरती ह्या ज्या झावळा असतात ना त्यांचा वापर केला जातो. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये ह्या झावळांचा वापर केला जातो. त्या झावळा अशा वेस्ट जात नाहीत, त्यांच्यापासून कोकणातली जी माणसं असतात ते लोकं असा वापर करून घेतात. दुसरी गोष्ट म्हणजे आत्तासुद्धा ह्या वेळी म्हणजे आत्ताच्या ह्याच्यामध्ये सुद्धा ही लोकं वापर करतात. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नक्की शेअर करा. सो तुम्हीसुद्धा तुमच्या बागेमध्ये जे काही झावळा पडत असेल तर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि तुम्ही अशा पद्धतीने वापरू शकता. जर तुमचे बांध असतील, बांधावरसुद्धा हे असे लावले जातात. बांध जे असतात ना त्या बांधाच्या साईडने वगैरे असे लावले जातात, जेणेकरून बाहेरचं कोण आत येऊ नये यासाठी. सो अशा पद्धतीने ह्या झावळांचा वापर केला जातो. सो इथे बघू शकता, इथे मी तोडले आहेत, हे बघा. सो ही आपली जी आहेत, सो अशा पद्धतीने ज्या काही झावळा होतात ना ते असे तोडल्या जातात आणि मग ह्याच्यापासून जो पाठचा भाग असतो ना ह्याला फावडा वगैरे म्हणतात, सो कारण की फावड्यासारखा दिसतो म्हणून. आणि मग हे चुलीच्या म्हणजे आपल्याला फाटी होतात, चुलीसाठी आपण ह्यांचा वापर करू शकतो. अशा पद्धतीने कोकणामध्ये ह्या ज्या काही झावळा असतात त्यांचा वापर केला जातो वेगवेगळ्या प्रकारे, जसं मी मगाशी सांगितलं तसं. तर तुमच्यासुद्धा जर बागा वगैरे असेल, भले काही छोटी असेल, 4-5 झाडांची असेल, त्याच्यासुद्धा ज्या काही झावळा असतील त्या जरी पडल्या तरी तुम्ही अशा टाकून देऊ नका, त्यांच्या ठेवा, त्यांच्यापासून पण असा आपण उपयोग करून घेऊ शकतो. जसं मी सांगितलं तसं. तर असा उपयोग दरवेळी दर दिवशी कोकणामध्ये केला जातो आणि ह्याच्यामध्येच कोकणातल्या लोकांचं आयुष्य असतं. छोट्या छोट्या मोठमोठ्या गोष्टीमध्ये ते जास्तीत जास्त फायदा करून घेतात. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा कराल असं मला खात्री आहे. सो तुम्हीसुद्धा करा, टाकून नाही द्यायचं, असं ठेवू शकता तुम्ही आणि वापर करून घ्या. सो आता इथे थांबते. सो आपण असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.